नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल निपुण महाराष्ट्र ॲप. निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे, चाचणी घ्यायची आहे. तर ती नेमकी कशी घ्यायची, त्या मोबाईल ॲपमध्ये आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये, निपुण मोबाईल ॲपमध्ये आपल्याला विद्यार्थी अध्ययन स्तर चाचणी कशी घ्यायची आहे, नेमके आपल्याला कोणत्या स्टेप फॉलो करायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र जे ॲप आहे, मोबाईल ॲप, त्यामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीने जायचं आहे याची संपूर्ण माहिती मी सुरुवातीपासून आपल्याला देणार आहे. तर बघा, निपुण महाराष्ट्र ॲप आपण याला ओपन केल्याबरोबर सुरुवातीपासून मी सांगणार आहे मित्रांनो, लॉग आउट मी करून घेतलेला आहे. आता सुरुवातीपासून आपल्याला नेमकं काय करायचं आहे ते बघा. निपुण महाराष्ट्र ॲप आपण ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. इथून आपण पुढे या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे सुद्धा पुढेचं बटन आहे खाली, यावर क्लिक करायचं आहे. इथे आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे मित्रांनो, आपल्याला इथे हे जे ॲप सुरू करायचं असणार आहे ते, ते शिक्षक म्हणून करायचं आहे. कारण मित्रांनो आपल्याला या ॲपमध्ये वर्ग वाटप करण्यात आलेले आहे आणि आपल्याला ज्या वर्गाची चाचणी घ्यायची आहे त्यासाठी आपल्याला शिक्षक हे जे प्रोफाईल आहे म्हणून आपल्याला समोर जावं लागणार आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला एक ओ टी पी येणार आहे. इथे चेकबॉक्स टिक करायचा आहे, ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. इथे ओ टी पी पाठवावर क्लिक केल्याबरोबर आपल्या मोबाईलला, तर बघा मित्रांनो, मी इथे ओ टी पी टाकून घेतलेला आहे. आता ओ टी पी तपासा हे जे बटन आहे खाली, यावर सिम्पली आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करतो. तर बघा, आता आपण या ॲपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर वर आपल्याला आपलं नाव दिसणार आहे, त्यानंतर आपला शालार्थ I D दिसणार आहे, आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे, त्यानंतर इकडे आपला मोबाईल क्रमांक वगैरे असणार आहे. मित्रांनो बघा, इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला आता जी चाचणी घ्यायची आहे, इथे बघा आपल्याला जी चाचणी घ्यायची आहे त्यासाठी इथे आपल्याला मित्रांनो चार ते पाच टॅब दिसणार आहे. तर बघा, पहिलं जे टॅब आहे ते आहे अध्ययन स्तर चाचणी घेऊया, दुसरं आहे पालकांचे फोन नंबर अद्ययावत करा, वर्गनिहाय चाचणीचे अहवाल, ए आय द्वारे वाचन सराव आणि शाळेचे विश्लेषण. तर आपल्याला मित्रांनो ही चाचणी घेण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी घेऊया यावर क्लिक करून घ्यायचं आहे. बाकीच्या सध्या आपल्याला कुठलंही काम नाही आहे. तर बघा, अध्ययन स्तर चाचणी घेऊया यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे शाळेचं नाव दिसणार आहे आणि इथे दिनांक असणार आहे. तर दिनांकावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला वीस डिसेंबर ही तारीख येणार आहे बाय डिफॉल्ट. तर आपल्याला तीच तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. भलेही आपल्याला शासनाच्या आदेशानुसार बावीस तारखेपासून ही चाचणी घ्यायची आहे, परंतु इथे जे तारीख येणार आहे ते वीस येणार आहे, तर तीस तारीख आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्याबरोबर, तारीख सिलेक्ट केल्याबरोबर मित्रांनो आपल्यासमोर इयत्तेची यादी येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा माझ्यासमोर अशी यादी आलेली आहे इयत्ता चौथीची. तर आता आपल्याला इथून चाचणी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे यादी आली आहे आपल्यासमोर यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस उघडणार आहे आणि बघा तिथे त्या वर्गातील जे विद्यार्थी असणार आहे त्यांची नावं आपल्या समोर येणार आहे. जसं आता इथे नावं आलेली आहे माही चापडे, या चापडे, संस्कार सुरपाम म्हणून. तर हे मित्रांनो त्या विद्यार्थ्यांचे नावं असणार आहे आपल्या शाळेतील त्या वर्गातील. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एकेका विद्यार्थ्याची चाचणी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या नावावर इथे हा ॲरो दिसत आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा आता तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस उघडणार आहे, वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. तर इथे प्रत्येकाच्या समोर मित्रांनो या बाजूला इकडे चाचणी घ्या असं एक ऑप्शन असणार आहे, तर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आता या विद्यार्थिनीची चाचणी सुरुवात करताना आता वाचन पहिले घ्यायचं आहे, तर त्यासाठी चाचणी घ्या यावर जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि तिथे आपल्याला ती चाचणी घेता येणार आहे. ते झाल्यानंतर मग लेखनची घ्यायची आहे, त्यानंतर मग संख्याज्ञान, त्या संख्येवरील क्रिया, असे चारही झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची घ्यायची आहे. तर ते चाचणी पूर्ण मित्रांनो अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला घेता येणार आहे आणि आपल्याला जो वर्ग वाटप झालेला आहे तोच वर्ग इथे आपल्याला दिसणार आहे. तर या अगोदर मित्रांनो संपूर्ण प्रोसेस ती झालेली आहे आणि आपल्या शाळेतील शिक्षकांना ते वर्ग वाटप वगैरे करण्यात आलेले आहे आणि त्यानुसारच आता त्या मोबाईलमध्ये आपल्याला ती चाचणी घेता येणार आहे आपल्या वर्गाची. तर मित्रांनो बघा अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला उद्या शाळेवर गेल्यानंतर आपल्याला ही जी चाचणी आहे घेता येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बघा चाचणी झाल्यानंतर आपल्याला वर विद्यार्थी ह्या चाचणीचा अहवाल जो आहे इथे क्लिक करून आपल्याला ती जी चाचणी आहे ती त्याचा अहवाल पाहता येणार आहे. तर बघा चाचणी कोणी घेतली तर शिक्षक म्हणून निवडून घ्यायचा आहे आणि चाचणीचा दिनांक वीस. आणि त्यानंतर बघा इथे आता आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. आता तिथे चाचणी व्हायची आहे त्यामुळे इथे दिसणार नाही काहीच, डाटा वगैरे काही दिसणार नाही आहे, परंतु तिथे अशा पद्धतीचं येणार आहे. तर इथून आपल्याला संपूर्ण अहवाल तिथे बघता येणार आहे चाचणी झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने मित्रांनो निपुण महाराष्ट्र हे जे ॲप आहे या ॲपमध्ये आपल्याला अत्यंत सोप्या पद्धतीने चाचणी घ्यायची आहे आणि त्याचं एक पत्र सुद्धा शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. त्या पत्राची माहिती सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.